स्वातंत्र्य दिनादिवशी मुंबईजवळच्या एका महानगरपालिकेनं मांसाहाराला बंदी घालणारं एक पत्रक काढलं आणि याच्यावरून एक वाद उफाळून आल्याचं दिसून आलं. आणि हा मांसाहार शाकाहार अशा पद्धतीचा वाद सुरू असतानाच आज खासदार सुप्रिया सुळे, ज्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार आहेत, त्यांचं एक वक्तव्य प्रसिद्ध झालेलं आहे. आणि दिंडोरीमध्ये एका सभेमध्ये त्यांनी बोलताना असं म्हटलं की माझ्या पांडुरंगाला मटण खाल्लेलं चालतं तर तुम्हाला काय अडचण आहे, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, अशा पद्धतीचा प्रश्न त्यांनी विचारला. आणि यानंतर पुन्हा एकदा या मटणाच्या माध्यमातून किंवा जे काही मांसाहार आहे याच्यामुळे एका वादाला तोंड फुटल्याचं दिसून येतंय. तर याला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की याला उत्तर मी देणार नाही, याला वारकरी उत्तर देतील, अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे. तर हा नेमका वाद काय आहे आणि पांडुरंगाला खरंच मटण चालतं का, याच प्रश्नावरती आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. तर नेमकं खासदार सुप्रिया सुळे यांनी आज दिंडोरीमध्ये बोलताना हे वक्तव्य नेमकं काय केलंय हे आपण पाहूया. तर सुप्रिया सुळे आज असं म्हणाल्या, स्टेजवरती म्हटल्यात की मी रामकृष्ण हरिवाले आहे, फक्त माळ घालत नाही, कारण कधी कधी खाते. खाते याचा अर्थ त्या मांसाहाराकडे उद्देश करून बोलतायत. तर मी कधी कधी खाते, मी खरं बोलते, त्यांच्यासारखं खोटं बोलत नाही आणि खाल्लं तरी माझ्या पांडुरंगाला चालतंय, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आमचे आई वडील सासू सासरे खातात, नवरा खातो आणि आम्ही आमच्या पैशानं खातो, दुसऱ्याचं काही उधार आणलेलं नाही, आपण कुणाचे मिंदे नाही. मी ओपन खाते, मात्र माळ घालत नाही, कारण खाण्याचा मोह होतो. मी ज्या दिवशी माळ घालेन त्या दिवशी खाणार नाही किंवा खाणं सोडून देईन, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी मांसाहाराच्या उद्देशानं केलेलं आहे. आणि या सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्यावरती जेव्हा प्रसारमाध्यमांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारलं तेव्हा ते असं म्हणाले, याचं उत्तर मी देणार नाही, याचं उत्तर महाराष्ट्रातील तमाम वारकरी देतील, अशा पद्धतीचं स्टेटमेंट मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. तर याच्यावरती एक वाद सुरू झाल्याचं दिसून आलं. विशेषतः अनेक वारकऱ्यांच्या प्रतिक्रिया यायला लागल्या आणि यामध्ये विशेषतः भाजपचे जे काही आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख आहेत तुषार भोसले यांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्यावरती टीकासुद्धा केलेली आहे. ते असं म्हटलेत, त्या पांडुरंगाला मी मांसाहार केलेला चालतो हा निव्वळ मूर्खपणा आहे. तुम्ही वारकरी परंपरेचा सन्मान करू शकत नाही तर किमान अपमान तरी करू नका. पण मौलाना शरद पवार यांच्या मुलीकडून दुसरी काय अपेक्षा करणार, अशा पद्धतीचा एक परखड प्रश्न तुषार भोसले यांनी प्रतिक्रियेमध्ये विचारल्याचं दिसून येतंय.
तर आता याच अनुषंगानं पुन्हा एकदा मांसाहार विरुद्ध शाकाहार अशा पद्धतीचा वाद पुन्हा एकदा महाराष्ट्रात आपल्या समोर येताना दिसत आहे. आणि याच अनुषंगानं आता ही चर्चा सुरू झालेली आहे की पांडुरंगाला मटण चालतं का किंवा पांडुरंगाला मांसाहार चालतो का? आणि याबद्दलची एक मतमतांतरं आता सोशल मीडियामध्ये विशेषतः सगळ्याच जे काही चॅनेलचे व्हिडिओ आलेले आहेत, ज्या काही बातम्या आलेल्या आहेत त्याच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा दिसत आहेत. आणि एक चर्चेला उधाण आलेलं आहे की पांडुरंगाला मांसाहार चालतो की नाही. आणि याच अनुषंगानं आपण काही वारकरी संप्रदायातील जे काही संत आहेत किंवा त्यांचे जे काही आता अलीकडचे वारसदार आहेत आणि वारकरी परंपरेमधले जे काही प्रवचनकार, कीर्तनकार आहेत यांच्यासुद्धा प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न केला. आणि याच अनुषंगानं कैकाडी महाराज, श्री संत कैकाडी महाराज हे एक मोठं मंच मानला जातो, एक मोठं स्थळ मानलं जातं पंढरपूरमधील. आणि एक श्री संत कैकाडी महाराजांचे नातू ह ब प भारत जाधव महाराज यांची एक प्रतिक्रिया आपल्याला मिळालेली आहे. आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की पांडुरंगाची भक्ती करणारे वारकरी आचार विचार आणि आहाराने शुद्धच असतात, ते मांसाहार करत नाहीत, म्हणूनच त्यांना वारकरी असं म्हटलं जातं. वारकरी हे माळकरी असतात. तुळशीची माळ धारण करणे म्हणजे हा देह परमात्मा पांडुरंगाला अर्पण करणे. जे माळकरी आहेत ते वारकरी होय. मात्र वारकरी परंपरेची आवड असणारे आणि पांडुरंगाचे दर्शन घ्यायला येणारे सुद्धा ज्या दिवशी मांसाहार केला आहे त्या दिवशी दर्शनासाठी येत नाहीत. मांसाहार करणारे अनेक जण मांसाहार केलेला दिवस वगळता पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. कोणी काय खावं आणि कोणी काय खाऊ नये हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत प्रश्न आहे. मांसाहार करणाऱ्यांनी पांडुरंगावर श्रद्धा ठेवली तर काय हरकत आहे? आणि मांसाहार करणाऱ्या अनेक लोकांची श्रद्धा पांडुरंगावर आहे, पण ज्यांची पांडुरंगावर श्रद्धा आहे आणि मांसाहार करतात त्यांना वारकरी मात्र म्हणता येणार नाही, असं ह ब प जाधव महाराज यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर यामधूनच आपल्याला एक गोष्ट स्पष्ट होते की पांडुरंगाचं जे काही दर्शन घ्यायला येतात ते सगळेच काही शाकाहारी असतात असं नाही. मांसाहार करणारे लोकसुद्धा पांडुरंगाच्या दर्शनासाठी येत असतात. मात्र अशा वेळी ते एक गोष्ट मात्र प्रकर्षानं पाळताना दिसून येतात, ते म्हणजे ज्या दिवशी मांसाहार केलेला आहे त्या दिवशी ते पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात नाहीत. दुसऱ्या बाजूला वारकरी जे आहेत किंवा माळकरी आहेत हे मांसाहार अजिबात करत नाहीत. आणि सुप्रिया सुळेंनी त्यांच्या स्टेटमेंटमध्ये हे सुद्धा बोलल्याचं दिसून येते की ज्या दिवशी मी माळ घालेन त्या दिवशी मी मांसाहार करणार नाही किंवा त्यावेळी मी मांसाहार करणं सोडून देईन, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं सुद्धा आहे. तर दुसऱ्या बाजूला आपण या विषयावरती काही ग्रंथसुद्धा पाहिले तर आपल्या महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचे वारकरी संप्रदायावरती अभ्यास करणारे विचारवंत होऊन गेले लेखक आहेत रा ची ढेरे यांचा श्री विठ्ठल एक महासमन्वयी म्हणून एक ग्रंथ प्रसिद्ध आहे. याच्यामध्ये सुद्धा त्यांनी अत्यंत प्रकर्षानं काही गोष्टी मांडलेल्या आपल्याला दिसून येतात. विशेषतः यामध्ये त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की जो काही विठ्ठल आहे हा एक महासमन्वयक आहे आणि अनेक पंथांचा विठ्ठलाजवळ समन्वय होत असल्याचं सुद्धा त्यांनी मांडलेलं आहे. विशेषतः जे काही बौद्ध तत्त्वज्ञान आहे याच्यामध्ये सुद्धा पंचशील आहे आणि जैन समाजाचं जे काय तत्त्वज्ञान आहे याच्यामध्ये जे काही संकल्प सांगितलेले आहेत, यासोबतच लिंगायत परंपरा जी आहे याच्यामधलं सुद्धा कुठंतरी साधर्म्य या वारकरी परंपरेशी दिसून येतं. आणि दया, क्षमा, शांती ही मूल्य या सगळ्याच धर्मांनी स्वीकारल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. विशेषतः जे काही पंचशील सांगितलं जातात बौद्ध समाजामध्ये हे सुद्धा कुठंतरी वारकरी तत्त्वज्ञान आहे याच्याशी निगडीत आहेत. म्हणजे हिंसा करू नये, यासोबतच खोटं बोलू नये, चोरी करू नये, नशापाणी करू नये, व्याभिचार करू नये अशा पद्धतीची जी काही तत्त्व आहेत या सगळ्याच धर्मामध्ये आहेत. तशीच ती वारकरी परंपरेमध्ये सुद्धा पाळली जातात आणि वारकरी विशेषतः माळकरी सुद्धा या परंपरेचं पालन करतात अशा पद्धतीची मांडणी त्यांनी केल्याचं दिसून येत आहे. दुसऱ्या बाजूला या वारकरी परंपरेमध्ये आहारावरून कुणाचाही भेदभाव केला जात नाही असं दिसून येतं, कुणाचाही मत्सर केला जात नाही. आणि तुकाराम महाराजांचे काही श्लोक सुद्धा आहेत की कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, अशा पद्धतीचं मांडणी सुद्धा या वारकरी परंपरेमध्ये दिसून येते. एका बाजूला मांसाहार करणारे जे लोक आहेत ते विठ्ठलाच्या दर्शनाला त्या दिवशी जात नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे जे माळकरी आहेत, वारकरी आहेत हे मांसाहार अजिबात करत नाहीत. मात्र मांसाहार करणारी जी काही व्यक्ती आहेत, लोक आहेत, ज्यांची पांडुरंगावरती श्रद्धा आहे ते मात्र मांसाहार केलेला दिवस वगळता पांडुरंगाच्या दर्शनासाठी जाताना दिसून येतात. आणि पांडुरंगाची जी काही भक्ती आहे ही अशा करणाऱ्या सगळ्याच लोकांनी कायमस्वरूपी शाकाहारीच असावं अशा पद्धतीचा आग्रह मात्र या वारकरी परंपरेमध्ये दिसत नाही. आणि या आहारावरून भेदभाव करणं, मत्सर करणं कुणाचा किंवा एखाद्याला टार्गेट करणं ही सुद्धा भूमिका या वारकरी परंपरेमध्ये कुठंतरी घेतली जात नाही. बऱ्याचदा सगळ्यांनाच समतेचं मूल्य या वारकरी परंपरेमध्ये असतं हे आपल्याला दिसून येतं. तर मंडळी, या सगळ्या आहारावरून आणि मांसाहारावरून जो काही वाद उठलेला आहे आणि सुप्रिया सुळेंचं जे काही विधान आहे, माझ्या पांडुरंगाला मटण खाल्लेलं चालतं मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, या वक्तव्याच्या अनुषंगानं जो काही वाद आता सुरू झालेला आहे आणि ज्या काही आरोप प्रत्यारोप आता सुरू झालेले आहेत या अनुषंगानं नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि विशेष भारीचं यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. विशेष भारीचं Facebook page Vishaych Bhari F B follow करायला विसरू नका. धन्यवाद.